भारतीय स्थापत्य शैलींपैकी एक प्रमुख शैली म्हणून हेमाडपंथी शैलीचा उल्लेख होतो. देवगिरीच्या यादवांच्या राज्याच्या काळात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंत यांनी या प्रकारच्या इमारत बांधणीचा उपयोग महाराष्ट्रात आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी केला आहे. त्यामुळे आजही अभ्यासकांना तसेच पर्यटकांना अशा शैलीतील मंदिरे नजरेला भावून जातात. अशीच एक वास्तू सिन्नर तालुक्याला लाभली आहे, ती म्हणजे श्री गोंदेश्वर मंदिर. मात्र या मंदिराचा अभ्यास करताना काही पर्यटकांना पुरातत्व विभागाकडून राखल्या जाणाऱ्या निघेत काही कमतरता या प्रकाशाने जाणवल्या. सामान्यतः हेमाडपंथी शैलीतील इमारत बांधणीत घडवलेल्या दगडांमध्ये चुना किंवा त्या प्रकारच्या दर्जा न भरता दगडाचा वेगवेगळ्या कोनातून कापून त्यांनाच खुंट्या आणि खाचा पाडून ते एकमेकांत घट्ट बसू शकतील अशी रचना केली जाते. मंदिरासारख्या वास्तूत पायापासून शिखरापर्यंत दगड एकमेकात गुंफून केलेली रचना एक संघ उभी राहते आणि टिकाऊ बनते. अशीच कला सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरामध्ये दिसते. म्हणून ती कला पाहण्यासाठी देशविदेशातून इतिहास अभ्यासक, पर्यटक सिन्नरला येत असतात. रविवार सुट्टीचा दिवस, पूर्णपणे या मंदिराच्या इतिहासाबाबत, त्याच्या शैलीबाबत माहिती घेत अशीच एक फिरस्ती महाराष्ट्राची टीम गोंदेश्वर मंदिरास भेट देण्यास आली होती. त्यात महिला पर्यटक यांचाही समावेश होता. सुमारे 2 ते 3 तास या ठिकाणी त्यांनी मंदिराची माहिती घेतली. त्यावेळी त्यांना परिसरात नैसर्गिक विधीसाठी शौचालयाची उणीव प्रकाशाने जाणवली. यावेळी येथील मंदिराची स्तुती तोंड भरून करताना या भागात शौचालय नसल्याची खंत व्यक्त करण्यात आली.
मी निशिकांत, मी पुण्यात असतो. मी तसं महाराष्ट्र आणि भारतातली बरीच जुनी मंदिरं फिरलोय, पण हे एवढं मोठं मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे मला माहिती नव्हतं. आज हे मंदिर बघितल्यानंतर त्या काळामध्ये मंदिर किती सुंदर असेल, म्हणजे आज इथे एवढा शांतता, ध्यानासाठी वातावरण एवढं सुंदर आहे. 1200 वर्षापूर्वी किंवा 12व्या शतकामध्ये इथे किती सुंदर वातावरण असेल विचार करून अजून अंगावर काटा उभा राहतो. आर्टिस्ट आहे, त्याच्यामुळे इथली नक्षी असेल, डिझाईन असेल, पॅटर्न्स असतील, ह्याची जी वेगळेपण आहे, ह्याचा जो वेगळेपण आहे तो कुठेच बघायला मिळत नाही. मजा वाटली आणि याचं संवर्धन आपण केलं पाहिजे. आपण पुढच्या पिढीला हा वारसा किती चांगल्या पद्धतीने देऊ शकू ह्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आपण जेवढं संवर्धन करू आपल्यासाठी ही गोष्ट चांगली, पुढच्या पिढीसाठी सुद्धा.
नमस्कार, माझं नाव विनायक लळिंगकर. मी नवी मुंबईत असतो आणि नवी मुंबईतनं नेरूळमधनं मी हे मंदिर बघायला आलेलो आहे. हे मंदिर अतिशय अप्रतिम आणि अतिशय सुंदर आणि यादवकालीन हे मंदिर, शिलाहारकालीन हे मंदिर इतिहासाची साक्ष देणार आहे. आणि हे मंदिर पाहताना मला एक प्रकर्षाने एक जाणीव झाली, कारण मी अंबरनाथचा आहे, ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथचा मी आहे. अंबरनाथचं आमरेश्वराचं मंदिर आणि हे मंदिर मला अतिशय सिमिलरिटी वाटली, अतिशय एकांतरता वाटली, अतिशय उत्कृष्ट असं मंदिर आहे. सुंदर आणि पावन करणार हे मंदिर आहे. मन आणि शरीर शुद्धी करणार हे मंदिर आहे.
My name is Meenakshi Verma. I am from Pune. I've lived in Maharashtra all my life or in Pune all my life, but I've not seen such a beautiful temple. When I entered the complex, I found it very, very beautiful. I mean, it just took my heart away. Two, three things that came to my mind is that the complex is pretty clean, but if they made better arrangements of the toilet, that would be better for not only women, even for men, and people will follow rules. The other thing that I like is the man who is managing this place, he was compulsorily telling people to remove their footwear and leave it here and go. And that is something very nice. That means he has some kind of love towards this historical place. Thank you. That's all I need to say.
नमस्कार, मी अनुराग वैद्य. फिरस्ती महाराष्ट्राची आमचा ग्रुप हेरिटेज वॉक करण्यासाठी गोंदेश्वरला आला होता, गोंदेश्वर आणि ऐश्वरेश्वरला. तर इथे आम्ही हा जो काय प्राचीन कलेचा वारसा आहे याबाबत सगळी माहिती घेतली पूर्ण, की मंदिराच्या स्थापत्यशैली, कुठल्या काळातलं मंदिर आहे, सिन्नरचा इतिहास, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आम्ही इथे बघितल्या. जवळपास आम्ही 2 ते 3 तास हा वॉक करत होतो कंटिन्युअस. आणि मंदिराच्या स्थापत्याबद्दल आधी आम्ही इथे वॉक केले आहेत. महाराष्ट्र टाइम्सतर्फे वगैरे आमचं झालं होतं, तेव्हाही आम्ही इथे आलो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे टॉयलेटची सुविधा असणं गरजेचं आहे, पण आमच्याबरोबर काही लेडीज लोक आहेत, त्यांना हे प्रॉब्लेम्स जाणवले. तर इथे एक आर्किओलॉजीने जर टॉयलेट बांधलं इथं बाहेर कुठे जवळपास, तर खूप चांगली सोय होईल, पर्यटकांनाही फार उपयुक्त पडेल आणि महत्त्वाचं ठरेल.
पुरातत्व विभागाकडून अथवा स्थानिक प्रशासनाकडून श्री गोंदेश्वर मंदिर परिसरात एक शौचालय बांधण्यात तर आले, मात्र त्याची योग्य निगा न राखल्याने हे शौचालय वापराविना धूळ खात पडल्याने हे शौचालय काहीच कामाचे राहिले नाही. सिन्नरचे स्थानिक प्रशासन अर्थात सिन्नर नगर परिषदेने देखील येथील शौचालयाकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याने येथे येणाऱ्या पर्यटकांना नैसर्गिक विधी करावी कुठे असा प्रश्न निर्माण होतो. त्यात मंदिराचे पावित्र्य राखणे हे आपले प्रथम कर्तव्य मानून असंख्य पर्यटक नैसर्गिक विधी रोखून धरतात आणि त्यांना होणाऱ्या शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागते.
सिन्नर नगर परिषदेने तरी येथील शौचालय स्वच्छतेची जबाबदारी इमाने इतबारे पार पाडली असती तर देश विदेशातून येणाऱ्या भाविक, इतिहासतज्ज्ञ, पर्यटक आदींसमोर सिन्नरच्या अब्रूचे धिंदवडे निघाले नसते व बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांसमोर सिन्नरची प्रतिमा मलिन झाली नसती. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.